गृहिणींसाठी KitchenTips. नंबर एक, लसूण सोलण्याची सोपी पद्धत. लसूणच्या पाकळ्या एका पाण्याच्या वाटीत काही मिनिटे ठेवा, त्यामुळे साल पटकन निघेल. नंबर दोन, डाळ स्वच्छ ठेवण्यासाठी डाळ, तांदूळ आणि गहू अशा पदार्थांमध्ये दोन ते तीन कोरडी लाल मिरच्या ठेवा, त्यामुळे कीड लागत नाही. नंबर तीन, चविष्ट पोळी करण्यासाठी पोळी करताना पीठ मळताना थोडे दूध घाला, त्यामुळे पोळी नरम आणि चविष्ट होते. नंबर चार, लिंबाचा रस अधिक मिळवण्यासाठी लिंबू फ्रीजमध्ये ठेवा आणि वापरण्यापूर्वी गरम पाण्यात काही मिनिटांसाठी ठेवा, त्यामुळे रस जास्त मिळतो. नंबर पाच, हळदीचे डाग काढण्यासाठी कपड्यांवर हळदीचे डाग पडल्यास त्यावर लिंबाचा रस लावा आणि काही वेळ ठेवा, नंतर धुवून घ्या. नंबर सहा, फ्रीजमधील दुर्गंधी दूर करण्यासाठी फ्रीजमध्ये एक उघडे सोडा पावडरचे डब्बा ठेवा, त्यामुळे दुर्गंधी नाहीशी होते. नंबर सात, कांदा कापताना डोळे न दुखण्यासाठी कांदा कापण्यापूर्वी त्याला काही मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे डोळ्यातून पाणी येत नाही. नंबर आठ, फुलका नरम ठेवण्यासाठी फुलका तयार झाल्यावर त्यावर तूप लावून ताटात ठेवावा, त्यामुळे फुलका नरम राहतो. नंबर नऊ, बटाटे पटपट शिजवण्यासाठी बटाटे उकळताना पाण्यात थोडे मीठ घाला, त्यामुळे ते पटकन शिजतात. नंबर दहा, ज्वारीच्या भाकरी फुटण्यापासून थांबवण्यासाठी भाकरी करताना पीठ मळताना त्यात थोडे तूप किंवा तेल घाला, त्यामुळे भाकरी फुटत नाही. हे सोपे टिप्स वापरून आपल्या स्वयंपाकघरातील काम सोपे आणि जलद करा.